नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र Mahur येथे परिक्रमा यात्रेच्या नियोजन बैठकीमध्ये 30 व 31 ऑगस्ट रोजी गडावरती जाणाऱ्या खाजगी प्रवासी वाहतूक पूर्णतः बंद करण्याचे निश्चित करण्यात आले होते. परंतु 31 ऑगस्टला दुपारी 12 वाजताच्या दरम्यान भाविकांची प्रचंड गर्दी असतानाही खाजगी वाहतुकीस परवानगी दिली गेल्याने वाहतुकीच्या गोंधळामध्ये अवैध प्रवासी वाहतूक करणारा तीन चाकी ॲटो MH 26 T 9857 या क्रमांकाचा रेणुकादेवी घाटामध्ये उतरत असताना पलटी झाल्याने 8 भाविक जखमी झाल्याची घटना 31 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान घडली. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलविण्यात आलेला आहे. सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन यस यांच्या अध्यक्षतेमध्ये झालेल्या नियोजन बैठकीमध्ये 31 ऑगस्ट रोजी पूर्ण दिवसभर खाजगी प्रवासी वाहतूक पूर्णतः बंद ठेवण्याचे ठरलेले असतानाही लवकरच वाहतूक सुरू केल्याने वाहतुकीचा गोंधळ उडून हा अपघात घडला. अपघातामध्ये जखमी झालेल्या गोदावरी कैलास किरडे वय वर्षे 35, मनीषा मारुती किरडे वय वर्षे 35, जनाबाई विठ्ठल चव्हाण वय वर्षे 40, राणी त्र्यंबक किरडे वय वर्षे 30, अरुणा त्र्यंबक किरडे वय वर्षे 35, राहणार चाटोरी व चोरवड, तालुका पालम, जिल्हा परभणी, पुष्पा विजय अकर्ते वय वर्षे 54, प्रणाली नितीन अकर्ते वय वर्षे 29, विजय सारंगधर अकर्ते वय वर्षे 66, राहणार अकोला हे जखमी असून त्यांच्यावरती ग्रामीण रुग्णालय Mahur येथे प्राथमिक उपचार सुरू आहेत. वरीलपैकी गोदावरी, जना व अरुणा यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलविण्यात आला आहे. अपघातग्रस्त ॲपे शेख सलमान शेख मुनाफ राहणार Mahur यांच्या मालकीचा असून मारुती शंकर जोगदंड हा ऑटोरिक्षा चालवित होता. यात्रा व्यवस्थापन प्रमुख या नात्याने आपल्याला कुठलीही पूर्वकल्पना न देताच खाजगी प्रवासी वाहतूक सुरू करण्यात आली, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड यांनी दिली. खाजगी प्रवासी वाहतूक सुरू करण्याची परवानगी आपण दिली असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी DS Shingare यांनी सांगितले. नियोजनबद्ध पद्धतीने संपन्न होत असलेल्या परिक्रमा यात्रेस या अपघाताने मात्र गालबोट लागले. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.